अंगात कर्तृत्व नसेल आणि तरीसुद्धा काही मिळवण्याची धडपड असेल तर माणसं किती चापलुसी करू शकतात आणि किती लाचार बनतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे neelam gorhe आहेत. आज संघ मुख्यालयामध्ये neelam gorhe गेल्या आणि त्यानंतर त्यांना पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला कसं वाटतंय, त्यावर नीलम गोऱ्हेंचं असं म्हणणं आहे की संघ मुख्यालयामध्ये येऊन त्यांना त्यांच्या जन्मभूमीत गेल्यासारखं वाटतंय. अंगात कर्तृत्व नसेल आणि तरीसुद्धा काही मिळवण्याची धडपड असेल तर माणसं किती चापलुसी करू शकतात आणि किती लाचार बनतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे neelam gorhe आहेत. प्रवाहपतीत व्हावं म्हणजे किती उपसभापतीपद धोक्यात आलंय म्हटल्यानंतर आपल्याला भाजपकडून पुन्हा एखादे काही राज्यपालपद किंवा अजून काही मिळू शकतं का या अपेक्षेने संघ मुख्यालयावर जाऊन इतका सगळा म्हणजे विचारांशी द्रोह करणं, आधी भारीप, मग राष्ट्रवादी, मग शिवसेना, मग शिंदे गट आणि आता चक्क भाजपाशी लांगुलचालन करण्याची वेळ. काय हे neelam gorhe, कोण होतात तुम्ही आणि काय झालात तुम्ही?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.